आम्ही शबाश हा आला सुनील कोटगोंड. काय पैलवान आल्यात, नुसता एका टेटसचा परिणाम आहे हा. एक टेटस परित्याचा ठेवला, कुठे गेले हनुमंत मिसाळ? एक टेटस ठेवला की परित्याला एवढं की मी या घडते. पैलवानाचा महापूर येतोय, परित्याची जाहिरात निघत नाही, कोण जाहिरात वाटायला जात नाही, कुठल्या गावाला सांगितलं जात नाही पैलवानावर या म्हणून. इथं परित्यात कितीही मोठा पैलवान येऊ द्या, त्याची कुस्ती लावली जाईल असा फक्त गाजावाजा होतो. मैदानच्या अगोदर दोन महिने मालिकांना कुठे गेले आणि मैदान संपल्यानंतर दोन महिने या मैदानाची राहुलांना चर्चा असते काय तर परित्याला या मैदानाला कुस्ती लागते. मी धनाजी मधने विश्वासाचा निवेदक आहे महाराष्ट्रातला टेलर साहेब, म्हणून पैलवान हे येतात, तुम्ही माझा शब्द पाळताय. शबाश.
बघलं घ्या गेला त्यांच्याच
महाराष्ट्रातल्या गोरगरिबांची मुलं फोन करून विचारतात कुस्ती लागल का हो?
वाखरीची गाडी निघालेली आहे पैलवान मंडळी, नोंद घ्या.
अनेक ठिकाणी दोन आणि तीन कुस्त्या नेमल्या जातात आणि खाली दोन हजार रुपयापर्यंत कुस्ती लावली जाते असं लिहितात. की ही जी आतमध्ये परित्याची पोर लढलेत का महाराष्ट्रात त्यांची भूक कुठंच भागत नाही. महाराष्ट्रात मी धनाजी मधने बोलतोय, कुठंच यांची भूक भागत नाही. चार दोन पोरांच्या यातल्या कुस्त्या लागतात, बाकीच्या पैलवानाच्या कुस्त्या राहतात. आज एकही पैलवान राहिला नाही या नव्या दमातला. स्वप्नील मुसळे पैलवान यांच्याकडून कॉमेंट्रीचं कौतुक करून एकशे एक रुपयाचं बक्षीस मला दिलेलं आहे. मी स्वप्नीलचा आभारी आहे. शबास श्रीनाथ, शबास परमेश्वर. त्या दोघात भैरव असतातला माहितीये कोण माग मोर हटत नाही, तासन तास त्या मनगटात बळ आहे कुस्ती करण्याचं. एकेरी पटाला तिकडे चालू सीझनचा हिरो अस्लम काजी वस्तादांचा आवडता पट्टा बनतोय तो प्रमोद सूळ.
सवारी
मारेगा जोर तो बनेगा मोर. उद्याच भविष्य आहे महाराष्ट्राचं. कष्टाला पर्याय नाही, प्रॅक्टिस मॅक्सिमम परफेक्ट.
आता आता सोडा सोडा.
कष्टच करावं लागतं. इथं काय सोपं नाही, इथं काय स्टिंग पियायचं नाही, चकोबार खायचं नाही, सँडविच खायचं नाही, बर्गर खायचं नाही, पाणीपुरी खायचं नाही, भेळ खायची नाही. शबास बोला चेअरमन साहेब. कुस्ती लागते गौतम शिंदे, पोत्रूगाव, करमाळा तालुका, सुरेश नाना शिंदे यांचा चिरंजीव आणि लक्ष्मण पाटील हा लोणीचा पोरगा आहे. छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडी लोणी, परंडा तालुका, धाराशिव जिल्हा आहे. भगव्या लांगेचा शरद पोरे पंचायत ते पेलूरकर.
पैलवान मध्ये खेळा राव.
काय कुस्त्या लागल्या. मी धनाजी मदने आज तृप्त झालो कुस्त्या बघून. मी स्वतः रोज कुस्त्या बघणारा निवेदक.
इकडे हनुमंत काळे पैलवान महेश बिचोकलेचा कब्जा घेतलेला. जीवन बापू कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेत आणि पंच हे आखाड्यामध्ये आहेत. शबास, एकेरी एकलंगी. वा प्रमोद, भविष्यकाळ फार उज्ज्वल आहे. आता माग बघून माग वळून बघायचं नाही.
पुढे जाऊन खेळायला मैदान एवढी कमाई.
कुडूची बिजली मला ज्ञानदेव लोखंडेंच्या तालमीची गाडी निघालेली आहे. नंदू सबका बंधू. कुस्ती फार चांगली अण्णा सोलंकर आणि सुरज ढाणे झालेली आहे. मरणाची कुस्ती झालेली आहे.
खेळाय तर ती येतील जापटूशी अंगावर.
कुस्ती इथून पुढची तलमळ ही अनेकाला भगवणारी नाही ते. आता ती
अंगावर आली तरी
कुस्ती फार जिद्दीने लढलेली आहेत. भैया आणि मोनेश तिकडे कुस्ती उत्तरेला चाललेली आहे.
ए यांना आतमध्ये जाऊ दे मैदान किती बी. माझ मामा यांना
वाकरीची गाडी निघालेली आहे. गाडीकडे जावा तिकडे श्रीनाथ आतमध्ये लढतोय. वाकरीची गाडी कशी निघाली रे? आज समाधान अभंगराव आलेले आहेत का? सुनील कुस्ती कोणाबरोबर आहे? एक कुस्ती घेताय का कोणतरी? सचिन लवटे पैलवान आलेले आहेत. समाधान वसत आहेत का ते?
आत खेळ.
शबास, आपलं स्वागत आहे. तानाजी अप्पा शिंदे आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
ए आत जावा जावा जावा, तसंच खाली जावा.
हनुमंत काळे आणि महेश बिचोकले,
पहिलवानला टाइम द्या दोन आता बापू पाटील.
गौतम आणि लक्ष्मण. ओ ओ ओ बा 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 बा. असे अटॅक माणसाला तुमच्याकडे आकर्षित करतात.
असे अटॅक मारायची सवय तालमीत स्वतःला लावून घ्या, म्हणजे मैदानाला तुमची वेगळी ओळख निर्माण होईल.
आताला आत आत.
अण्णा आणि सूरज तासन तास हटणार नाही. निकेतन पाटील त्याचं नाव आहे, सापटणे गाव आहे, कुस्ती सम्राट असलम काजी वस्तादांचा पट्टा आहे तो, त्यांच्या गावचा पोरगा, सत्त्याण्णव किलोचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. जिल्ह्याचंही नेतृत्व यावर्षी केलं. आणि इकडं श्रीनाथ गोरे चालू वर्षी महाराष्ट्र चॅम्पियन अहिल्यानगरमध्ये ठरलेला.